हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथे बनवणार आहे छान फ्लावर आणि तुरीची डाळ मिक्स बनवणार आहे. तर आता इथे मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. तर आता कढई छान गरम झाली का बघते मी आणि यामध्ये तेल टाकून घेते. तर तेल मी अंदाजेच टाकणार आहे, कारण आता रोजचाच आपल्याला अनुभव आलेला असतो. तर एक ते दीड उबळी मी तेल टाकलेलं आहे. आपण जे रोज डेली घरामध्ये वापरतो तर ती एक ते दीड उबळी मी तेल टाकून घेतलं याच्यामध्ये आणि छान आता गरम पण झालेलं आहे तेल. तर इथे मी टाकणार आहे एक ते दोन लाल मिरच्या. तर लाल मिरच्यामुळे तुम्ही म्हणसाल मैत्रिणींनो की ही आता ही प्रत्येक भाजीमध्ये लाल मिरच्या टाकतात, तर हो त्याचं कारण आहे, कारण याने एकदम खमंग टेस्टी म्हणजे खमंग अशी चव येते भाज्यांना कोणत्या पण. तर ही माझी पद्धत आहे आणि मला ते आवडते आणि माझ्या घरामध्ये सुद्धा सगळ्यांना आवडतात, त्याच्यामुळे मग मी प्रत्येक भाजीमध्ये एक दोन एक दोन अशी टाकत असते. तर छान आता तडतडू द्यायचं मस्त. तर माझे डेली अपलोड व्हिडिओ अपलोड करत आहे मी, तर प्लीज मैत्रिणींनो बघत जा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते नक्की सांगत जा. तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे बघा छान मोहरी पण तडतडली, मिरची पण भाजलेली आहे. आता मी इथे टाकते लसण, जिरं, कोथिंबीर आणि थोडासा अद्रकचा तुकडा. तर याचं छान मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे पेस्ट. तर आता इथे भाजून घेते छान. तर आता सर्वसामान्य घरामध्ये आपण रोजच नॉनव्हेज वगैरे खात नाही, तर आपण मग प्रत्येक लेडीजला प्रश्न असतो की भाजी काय बनवायची, भाजी काय बनवायची. तर मग मी अशा नवनवीन आयडिया काढत असते आणि नवनवीन रेसिपीज बनवून बघत असते. आवडली तर परत करून बघायची, नाही आवडली तर सोडून द्यायची. तर ही रेसिपी आहे माझ्या आईच्या हातची आणि माझ्या आईसुद्धा खूप छान बनवाय बनवते अशी रेसिपी. तर मुलगी ही आईचं बघूनच मोठी होत असते. तर बघा खूप छान. तर मी रोज डेली व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि माझ्या घरामध्ये मी रोज ज्या रेसिपीज बनवणार, आपण भाज्या ज्या रोजच्या बनवणार तर त्याच रोजच्या भाज्यांचे मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर मैत्रिणींनो सांगा नक्की तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ. तर आता इथे मी एक चम्मच टमा तिखट टाकून घेतले, लाल तिखट, अर्धा चम्मच हळद टाकून घेतली.
इथे टमाटर टाकून घेते आता. आणि एकदम साध्या सोप्या रेसिपीज असतात माझ्या, जास्त मसाले वगैरे नाही टाकत मी. आपल्या सिंपल जेवढं आपण खाऊ तेवढं चांगलं. आता इथे मी टाकून घेते मीठ, कारण टमाटर टाकलं की लगेच मीठ टाकून घ्यायचं. त्याने टमाटर छान लवकर बारीक होतो, तेलामध्ये गाळ होतो. आणि या भाजीला काही मसाला वगैरे लागत नाही, तर एकदम सिंपल भाजी आहे ही. तर बघा आता इथे मी छान हे बारीक झालेलं आहे. आता इथे टाकून घेते मी फ्लावर. एकदम सोप्या रेसिपीज असतात माझ्या, तर मैत्रिणींनो प्लीज कंटिन्यू बघत जा, स्किप नका करत जाऊ. स्किप जर केल्या तर मग तुम्हाला समजणार नाहीत, कारण मी कोणता मसाला वापरला आहे. मसाल्याच्या पण असतात काही रेसिपीज आणि साध्या पण असतात, बिना मसाल्याच्या सुद्धा असतात आणि काही मसालेवाल्या सुद्धा असतात. तर माझे पूर्ण व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ स्किप न बघ करता बघत जा आणि नक्की बघितल्यानंतर मला कमेंट करून सांगत जा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते. तर आणि रोजच लेडीजना सगळेच प्रश्न पडतो की काय भाजी करावं, काय भाजी करावं, तर मग त्यावर एक सोल्युशन काढ. तर बघा आता इथे मी टाकलेली आहे तुरीची डाळ, फ्लावर आणि तुरीची डाळ टाकलेली आहे मी इथे. भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमा वात होती. तर बघा आता इथे फ्लावर आणि छान मिक्स केलेली आहे मी तुरीची डाळ. तर तुरीची डाळ इथे शिजून घेतलेली आहे मी.
तर आता मी इथे एक सिक्रेट टाकणार आहे, ते म्हणजे मॅगी मसाला टाकणार आहे. तर खूप छान टेस्ट येते, नक्की मैत्रिणींनो करून बघा. आवडली तर मला कमेंट करून सांगा, कारण ही प्रत्येक जी रेसिपी असते ती आपण जेव्हा आपल्या घरामध्ये करून बघू तेव्हाच समजणार आपल्याला की छान होते का म्हणून. तर माझं शॉर्ट व्हिडिओचं सुद्धा चॅनल आहे, तर नक्की मैत्रिणींनो बघत जा. आवडले तर नक्की लाईक करत जा आणि कमेंटसुद्धा करत जा. तर आता मी इथे कोथिंबीर टाकून घेते आणि याला वाफेवर थोडा वेळ शिजू द्यायचं, कारण हे फ्लावर आहे तर आणि तुरीमध्ये तुरीच्या डाळीमध्ये थोडंसं पाणीसुद्धा आहे, तर त्याच्यामध्ये ते ॲडजस्ट होऊन जाते. थोडा वेळ मी आता याच्यावर झाकण ठेवून देते. तर आता इथे तयार झालेली आहे आपली फ्लावर आणि तुरीची डाळ. तर बघा खूप छान झालेली आहे. तर नक्की मैत्रिणींनो करून बघा, खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान झालेली आहे सुकी भाजी आणि झटकेपट होणारे सुद्धा.